सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या पावन सान्निध्यात दिनांक 24 ते 26 जानेवारी दरम्यान सांगलवाडी येथे 320 एकर मैदानात संत समागमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच आवश्यक असणाऱ्या सुविधा देखील भाविकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या संत समागमात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देशविदेशातून लाखो श्रद्धाळू भक्तगण सहभागी होणार आहेत, अशी ही माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेत संत निरंकारी मंडळाच्या प्रधान राजकुमारीजी, प्रचार विभाग मेंबर इन्चार्ज राकेश मुटरेजा, प्रेस व पब्लिसिटी विभागाचे मेंबर इन्चार्ज प्रिमल सिंह, प्रचार प्रसार मेंबर इन्चार्ज मनमोहन छाबरा, Maharashtra निरंकारी संत समागम कमिटीचे chairman Shambhunath Tiwari, zonal incharge Nandkumar Jhambare व आदी मान्यवर उपस्थित होते.